हॅलो फ्रेंड, sakhi sobti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. समर्थ म्हणतात, ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहे त्याची नेहमी जाणीव ठेवावी. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीरसुद्धा एक दिवस गळून पडतं, पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमीच चांगला राहतो. श्री स्वामी समर्थ. समर्थ म्हणतात, उंदीर दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण जर तो उंदीर जिवंत असेल तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैन पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण जर तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती त्याची पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्याची किंमत समजत नाही. फक्त हेच मला समजत नाही, सजीवापासून इतका द्वेष आणि दगडाबद्दल इतकं प्रेम का आहे? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदा देणे पुण्याचे आहे, पण आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजलं तर जीवन किती खुशाल होईल, एकदा विचार करून बघा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जीवनात तुमचा कोणीही कितीही तिरस्कार केला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका, कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरात कधीही नसतं. प्रत्येक दिवशी स्वामींचे आभार मानले पाहिजेत की ज्यांच्यामुळे आपण सगळे अनंत अडचणी, चिंता, प्रपंच असून देखील आनंदात आणि सुखात आहोत. जेव्हा जेव्हा आपण स्वामी किंवा आपल्या इतर इष्ट देवतांचे नामस्मरण करतो तेव्हा ती शक्ती कोणत्या न कोणत्या रूपात उभी राहून आपल्या अडचणी सोडवण्यासाठी धावून येतातच. अशक्यही शक्य करतातच स्वामी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.